तर खेड तालुक्यातील तळे मार्गावरती गुरुवारी कारच्या धडकेत अपघात झाला आणि या अपघातामध्ये ठार झालेल्या 21 वर्षीय प्रदीप ढेबे या दुचाकी स्वाराचा मृतदेह रस्त्याअभावी ग्रामस्थांनी तब्बल 1.5 किलोमीटर वाहून नेलाय. अर्थात 1.5 किलोमीटर पायी चालत या ग्रामस्थांनी हा मृतदेह नेला. त्यामुळे या मृतदेहाला मरणानंतरही यातना सहन कराव्या लागतात असं नागरिकांनी म्हटलंय. प्रदीप प्रकाश ढेबे वय वर्ष 21 राहणार वावे धनगरवाडी या दुचाकीस्वाराचा अपघात झाला आणि त्यानंतर उपचारादरम्यान त्याचा मृत्यू देखील झाला. हा अपघात गुरुवारी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास तळे नजीक घडला. दुचाकीस्वार तळे देऊळवाडी येथून खेडच्या दिशेने येत होता. या दरम्यान तळेच्या दिशेने जाणाऱ्या कारने धडक दिल्यानंतर रस्त्यालगतच्या संरक्षण भिंतीवरती जाऊन तो आदळला आणि त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने उपचारासाठी कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं असता उपचारादरम्यान वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केलं. तर प्रदीप ढेबे याचा मृत्यू झाला आणि त्याच्यानंतर मृतदेह शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मात्र त्यानंतर मृतदेह घरी घेऊन जाण्यासाठी करण्यात आलेली रुग्णवाहिका किंजळेतर्फे नातू कळकरायवाडी या ठिकाणीच येऊन थांबली, कारण पुढील मार्ग हा खराब असल्याने पायी जाण्याशिवाय त्या ठिकाणी पर्याय नव्हता. आणि अखेर ग्रामस्थांनी त्याचा मृतदेह हातात घेऊन तब्बल 1.5 किलोमीटर पायपीट करत नेला. रस्त्याअभावी येथील ग्रामस्थांना नेहमीच पायपीट करावी लागते. मागील 2 वर्षापासून या रस्त्यासाठी निधी मंजूर झालाय. मात्र ग्रामस्थांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी असं म्हटलं की जमीन मालकांनी विरोध केल्यामुळे हे काम रखडलंय. येथील नागरिकांना स्वातंत्र्य प्राप्तीनंतरही रस्त्यासाठी न्याय मागावा लागतोय. प्रदीप यांच्या मृत्यूपूर्वी 8 दिवसापूर्वी याच गावातील एका महिलेला सर्पदंश झाल्यामुळे त्यांना देखील असंच उचलून झोळीमध्ये टाकून कळकरकरायवाडी या ठिकाणी आणावं लागलं. त्यानंतर पुढील उपचारासाठी न्यावं लागलं होतं. आणि याच पार्श्वभूमीवरती प्रशासनाने किंजळेतर्फे नातू कळकरायवाडी ते धनगरवाडी तसेच वावेतर्फे नातू गायकरवाडी आणि ढेबेवाडी हा मार्ग लवकरात लवकर पूर्ण करून धनगर समाजाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तर याच घटनेवरती महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज्य सरचिटणीस आणि खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांनी आपली आक्रमक भूमिका व्यक्त केली आहे. त्यांनी त्यात असं म्हटलंय की तात्काळ रस्ता करा, जो समाजकंटक रस्ता देत नाही त्याची जागा प्रशासन सिंगल हँडेड घेऊ शकते, त्यामुळे प्रशासनाने ही जागा ताब्यात घेऊन तात्काळ रस्ता करावा, अन्यथा प्रशासकीय अधिकाऱ्यांना कार्यालयात बसू देणार नाही असा इशारा यावेळेस त्यांनी दिलाय. पाहूयात काय म्हणतात वैभवजी खेडेकर.
नमस्कार.
कालची एक अपघाताची बातमी वाचली, ज्याच्यामध्ये आमचा प्रदीप प्रकाश ढेबे हा अपघातामध्ये मृत्युमुखी पडला. 21 वर्षाचा तरुण होता आणि तो आपल्यामधून निघून गेला. मृत्यूनंतरही त्याच्या यातना त्यापासून काय त्याला सुटू देत नव्हत्या. मृत्यू झाल्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी त्याचा मृतदेह ज्यावेळेला घरी न्यायचा विचार केला किंवा घरी न्यायला त्यांनी सुरुवात केली, त्याच वेळेला मी एक व्हिडिओ पाहिला की त्याच्या घरापर्यंत जाण्याचा रस्ता आहे तो या भारताच्या 75 वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर देखील झाला नाही. आज त्याचा मृतदेह जवळजवळ 2 ते 3 किलोमीटर चालत नातेवाईकांना घेऊन जावा लागला. ही परिस्थिती आमच्या या मतदारसंघाची आहे. सुदैवाने या ठिकाणी या तालुक्याचे जे नवनिर्वाचित आमदार आहेत, मंत्री आहेत, योगेश दादा कदम, योगेशजी कदम यांनी या रस्त्यासाठी निधी मंजूर केल्याचं मला समजतंय. ही एक चांगली गोष्ट आहे. परंतु काहींनी समाजकंटकांनी हा रस्ता अडवलेला या ठिकाणीची माहिती मिळते. खरं तर माझी प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की हा वावे ढेबेवाडी धनगरवाडीचा रस्ता आणि केंद्रीय तर्फे नातू करकरायवाडीचा रस्ता ताबडतोब या ठिकाणी सुरू करावा. ज्या ठिकाणी कोणी हा रस्ता अडवलेला आहे त्या रस्त्याचा ताबा प्रशासन सिंगल हँडेड एक हाती घेऊ शकतं, हा कायदा आहे. आणि प्रशासन जर ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं तर मात्र गाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आहे. आम्ही ह्या अधिकाऱ्यांना त्यांच्या कार्यालयामध्ये बसू देणार नाही, एवढं मात्र नक्की आहे. त्वरित या सगळ्या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी आणि कामाला सुरुवात करावी ही विनंती माझी प्रशासनाला आहे.